तुळशीला पाणी घालताना फक्त हा एक मंत्र म्हणा, आयुष्यात कशाचीही कमी भासणार नाही. नमस्कार मित्रांनो, रोज तुळशीला पाणी घालताना फक्त हा एक मंत्र जपला तर तुमची तुम्ही धनवान बनाल. प्रत्येक सकाळी जर तुम्ही तुळशीसमोर उभे राहून तुळशीला पाणी अर्पण करताना फक्त एक छोटासा मंत्र म्हटला तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायमची होते. दारिद्र्य कधीच येत नाही. आयुष्यभर आनंद, आरोग्य, धन, समाधान आणि आयुष्याचं खऱ्या अर्थाने कल्याण होईल. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की तुमच्या नशीब कसे बदलू शकते, तुळशीला पाणी अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा, तो का इतका मंत्र प्रभावशाली आहे, यामागील आध्यात्मिक धार्मिक रहस्य काय आहे, अशा प्रकारचे संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण तुळशी ही फक्त एक झाड नाही, तर ती आहे देवी लक्ष्मीचं साक्षात रूप. तुळशीचे पवित्र रस्ता तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचा वास असतो, कारण ती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. गरिबी, आजारपण, भूतबाधा, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व दूर होतात. तुळशीचा वास म्हणजेच लक्ष्मी मातेचा वास. या वनस्पतीचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये सापडतो. विष्णू पुराणात, पद्मपुराणात, स्कंद पुराणात इत्यादी. तुळशीसमोर दिवा लावणं, पाणी अर्पण करणं हे फक्त परंपरा नसून ऊर्जा जागवणारी प्रक्रिया आहे. सकाळी तुळशीला पाणी का अर्पण करावे? सकाळी सहा ते आठ या वेळात वातावरणात सत्वगुण जास्त प्रमाणात असते. याच वेळेत तुळशीला पाणी घातलं तर ती तुमची प्रार्थना आणि ऊर्जा ग्रहण करते. पाणी अर्पण करताना सूर्योदयाच्या किरणांमध्ये तुळशीला स्पर्श होतो, याने ती दिव्य ऊर्जा निर्माण करते. यावेळी शरीर, मन आणि आत्मा सर्व सतेज होतात. विज्ञानसुद्धा सांगतो, तुळशीला स्पर्श केल्याने त्वचेला फायदे होतात, मन प्रसन्न राहतं. तुळशीला पाणी अर्पण करताना करावयाचे नियम: सोमवार आणि रविवार वगळता इतर दिवशी पाणी घालावे. तुळशीला लोखंडाच्या किंवा स्टीलच्या भांड्यात पाणी देऊ नये. केवळ तांब्याच्या किंवा मातीच्या पेल्यातूनच पाणी द्यावे. पाण्यात हळदी कुंकू, अक्षदा, गंध टाकल्यास पुण्य वाढते. तुळशीसमोर उभे राहून मनात एकाग्रता ठेवून मंत्र म्हणावा. पाणी अर्पण करताना मनात कोणताही क्रोध, चिंता, द्वेष असू नये. तो एक शक्तिशाली मंत्र पुढीलप्रमाणे आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना हा मंत्र उच्चारावा. ओम तुलसी श्रीवासिने नमः. याचा अर्थ, हे तुळशी देवी, तुम्ही श्री विष्णूंच्या आवडत्या आहात. तुमचे पूजन म्हणजे त्यांचं पूजन आहे. हा मंत्र थेट लक्ष्मी मातेच्या कृपेचे द्वार उघडते. या मंत्राच्या कंपन्याने वातावरणात सकारात्मक स्पंदने तयार होतात. दररोज हा मंत्र अकरा वेळा उच्चारल्यास दारिद्रता नष्ट होते. या मंत्राचे फायदे: घरात कायम शांती राहते.
पैशाची चणचण कधीही भासत नाही. नवऱ्याच्या आयुष्यात यश, व्यवसाय वाढ, मुलांच्या अभ्यासात सुधारणा, करिअरमध्ये यश, आरोग्य उत्तम राहते, आजारपण दूर जाते, घरात कटकटी, कलह, वादविवाद नाहीसे होतात, वास्तुदोष नष्ट होतो, अडथळे दूर होतात, सुखाची दारे उघडतात. तुळशी पूजनातील गुप्त गोष्टी. तुळशीला पूजन करताना कोणत्या वेळेला गंध लावावा, तुळशीसमोर कोणता दिवा लावावा, तूप किंवा तेलाचा दिवा लावावा, तुळशीच्या मुळाशी स्त्री लिहिलेला कागद ठेवल्यास काय होते, रोजच्या पूजेनंतर श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी अष्टकम म्हणल्यास लक्ष्मी येते, तुळशीपत्र न फाडता त्यावर पाण्याचा शिंतोडा मारल्यासह पुण्य मिळते. एक व्यक्ती आर्थिक अडचणीत होता. रोज तुळशीला मंत्रासहित पाणी अर्पण करायला सुरुवात त्याने केली. एकवीस दिवसात परिणाम दिसू लागला. नोकरी लागल्या आणि आजही माझं घर सुख समृद्ध आहे. माझ्या मुलाच्या अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. तुळशीसमोर मंत्रासहित दीप लावून पाणी अर्पण केल्यावर त्याचं मनही स्थिर झालं. तुळशीचे झाड हवा शुद्ध करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्याचे औषधी गुणधर्म असतो. सर्दी, ताप, त्वचा विकारांवर रामबाण उपाय, मानसिक तणाव दूर करणारी वनस्पती आहे. घरात ऑक्सिजनचा नैसर्गिक स्रोत. तुळशी संबंधित वरच्या गोष्टी. रात्री तुळशीला पाणी घालू नये. पाय तुळशीच्या कुंडीला लागला तर क्षमा मागावी. तुळशीचे पान दाताने चावून खाऊ नये. तुळशीचे झाड कोमेजले तर घरातील ऊर्जा मंदावते. तुळशीला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये. एका छोट्याशा मंत्रात इतकी ताकद असते की संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. प्रत्येक सकाळी फक्त दोन मिनिटे आणि तुळशीसमोर उभे राहून म्हणा, ओम तुळशी श्रीवासिने नमः, आणि पहा कसा तुमचं नशीब, आरोग्य, सुख आणि संपत्ती वाढत जाते. हे मंत्र, हे पूजन यामागे आहे एक अदृश्य शक्ती, श्रद्धा आणि निष्ठा. या श्रद्धेची जोड असली की तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा कधीच कमी पडणार नाही. जय लक्ष्मी माता. अशा प्रकारे तुम्ही तुळशीची सेवा दररोज केली तर तुमच्या घरात धनलाभ, आर्थिक सुबत्ता येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आमच्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.